तर असं काही झालं, कार्यक्रम आहे त्याच्यासाठी आता वाडीत चाललोय सकाळ सकाळी. केस वरतीच बांधले कारण की जाऊन काम करायचं म्हटलं कुठं केस परत गळतात एखाद्या वेळेस नाही का, खूपच केस गळायला लागलेत माझ्या आत्ता आत्ता, तेव्हा म्हटलं वरतीच बांधावे. पटकन ये.
पितृपक्षाची पहिली भरणी होती, त्यामुळे इकडे ताईंच्या घरी आलो होतो. तर ताईंनी पूर्ण स्वयंपाक केला होता, फक्त पुरणपोळ्या राहिल्या होत्या, त्या सर्वांनी मिळून केल्या. गावाकडे ना कार्यक्रम असतो तेव्हा सर्वांनी एकत्र येऊन स्वयंपाक करतात, खूप छान वाटतं. खरं तर इथे कामापेक्षा गप्पा खूप होतात, त्यामुळे गप्पा मारायला खूप मजा येते आणि सर्वांची जी आतमधली कला असते, जे गुण असतात ते बाहेर येतातच, आल्याशिवाय काय राहत नाही बघा. वेगळंच माहोल असतो तेव्हा, खरं तर खूप भारी वाटतं. नैवेद्याची पूर्ण तयारी झाली होती. प्रत्येकाच्या घरात एक तरी काका असा असतोच बघा, मुलांना फक्त रडवायचं काम करतो तो, ते फक्त गंमत फक्त छान असतं. त्यामुळे पिलूला शाळेत सोडून आले.
सगळ्यात एक एक
इकडे आजी ना घास घालण्यासाठी प्रत्येकाकडून, सगळ्यांकडून, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांकडून प्रत्येक घासावरती एक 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 नैवेद्य ठेवायला सांगत होत्या. पुरुषांची पहिली पंगत बसली, सर्वजण वाढायच्या तयारीत होते, सर्वजण काही ना काही करतच होते, खूप छान वाटत होतं. पुरुषांची पहिली पंगत झाली, मग त्यानंतर बायकांची झाली. सर्व काही कार्यक्रम व्यवस्थित. सर्वांचे जेवण वगैरे झाल्यानंतर पूर्ण जे आहे आवरून आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मुरघासाची बॅग भरायची होती, त्यामुळे लगेच बॅग एकत्र करून बॅगेत भरलं. हा जो कागद आहे तो मग कागद भरून झाल्यानंतर बॅग भरून घेतली आणि मग त्यानंतर आम्ही सायंकाळच्या वेळेस बाजारात आलो.
थांब. केळी कशी आहेत दादा? हे काय आहे?
खरं तर गुरुवारचा हा जेजुरीचा बाजार असतो, खूप मोठा आणि छान असतो. बरीच शॉपिंग केली आणि बराच बाजारसुद्धा घेतला आणि मग घरी निघालो. चला तर मग हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.